मित्रांनो, आपण जो पारंपरिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करत आहोत तो सोपा आहे, पण तो फायदेशीर आहे का? आपल्याला दुग्ध व्यवसायातील इत्थंभूत माहिती आहे का? दुग्ध व्यवसायातील बारकावे आणि त्यातील संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे तर मग वाट कसली बघताय? दुग्ध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर बनवण्यासाठी vetrina हेल्थकेअर येत आहे कळस गावातील विठ्ठल लॉन्स परिसर, अकोले, जिल्हा अहमदनगर येथे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत. चला तर या संधीचा लाभ घेऊया. भेट द्या. आमचा स्टॉल नंबर आहे एम एन सी तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. या ठिकाणी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना vetrina हेल्थकेअरकडून एक प्रजनन कॅलेंडर मिळणार आहे आणि तेही अगदी मोफत. या प्रजनन कॅलेंडरचा वापर करून गोठ्यातील प्रजननाचे व्यवस्थापन अगदी सहज करता येते. vetrina हेल्थकेअरच्या स्टॉलला भेट द्या आणि जाणून घ्या आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसाय आणि सुरू करा आपली वाटचाल एका पारंपरिक दुग्ध उत्पादकाकडून एका आधुनिक दुग्ध उद्योजकाकडे.